स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर चला आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारची आपण पूजा कशी मांडणी केलेली आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला माझी पूजा आज बघूया. तर बघू शकता इथे मी चौरंगाखाली इथे रांगोळी काढलेली आहे आणि त्यावर चौरंग ठेवलेला आहे. रांगोळी काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे चौरंग किंवा पाट असेल तर तुम्ही मांडू शकता. तर इथे मी पाट घेतलं, तर इथे बघू शकता मी सर्वप्रथम रांगोळी काढून घेतलेली आहे. आपली लादी वगैरे जे असेल ते स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहे आणि त्यावर रांगोळी काढायची आहे. तर मी रांगोळी काढून त्यावर एक पाट अंथरलेला आहे, तर पाट ठेवलेला आहे. तर तुम्ही चौरंग असेल तुमच्याकडे तर चौरंग ठेवू शकता, चौरंग नसेल तर पाटसुद्धा ठेवू शकता. त्यावर एक असा लाल कपडा मी ठेवलेला आहे, पूजेसाठीच ठेवलेला आहे मग हा कपडा. तर हा कपडा ठेवलेला आहे, ते पाटावर टाकलेला आहे. आणि मध्यभागी बघा आपल्याला असं उजव्या थोड्या साईडने तांदळाची रास घातलेली आहे आणि त्यावर एक पाणी भरून लोटा ठेवलेला आहे. म्हणजे जो देवाचा तांब्या असतो आपल्याला तो तोही जर नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, तुम्ही स्टीलचा तांब्या ठेवला तरी चालेल. त्यावर एक रुपयाचं नाणं म्हणजे कोणताही शिक्का जे असेल तुमच्याकडे तो शिक्का टाकायचा आहे पाण्यामध्ये. हळदी कुंकू दुर्वा वाहून आपल्याला त्या कलशातल्या पाण्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यावर अशा प्रकारे पाच प्रकारची डहाळी जी तुम्हाला भेटेल ती डहाळी तुम्ही लावायची आहे कलशाला. त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. बघू शकताय मी नारळाला थोडंसं हे साईचा मुखवटा भेटलेला आहे, तर मी अशी सजावट केलेली आहे. तर तुम्हाला असा मुखवटा जर भेटत असेल, आवडत असेल तर तुम्ही सुद्धा असा मुखवटा लावून थोडी सजावट आईचा थोडासा कलश स्थापित करू शकता. तर इथे मी नारळ ठेवायचा आहे आणि त्यावर बघा ह्या मुखवटा लावून देवीला हा ड्रेस घातलेला आहे, दागिने घातलेले आहे आणि आपल्याला वेणी त्यावर ओढणी टाकून देवीला वेणी लावायची आहे. त्यावर तशीच आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. बेल फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्याच साईडला इथे मी लक्ष्मी मातेचा माझ्याकडे फोटो आहे घरामध्ये, ते फोटो घ्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, तो घ्या, किंवा मूर्त वगैरे असेल तर ती घ्या. तर इथे मी फोटो घेतलेला आहे, त्याचीसुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. बेल फूल वाहून पूजा झालेली आहे माझी, हळदी कुंकू लावून. इथे मी नागिलीचे दोन पानं घेतले आहे, त्यावर एक सुपारी ठेवलेली आहे, त्याला हळदी कुंकू लावून बेल फूल दुर्वा वाहिलेले आहेत. कारण की आपल्याला नागिलीच्या पानावर म्हणजे खाऊची जे पानं असतात त्या पानावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे, म्हणजेच गणपती आपल्याला स्थापित करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तर इथे मी अशा प्रकारे स्थापित केलेला आहे गणपती.
त्यानंतर इथं खण ओटी बघू शकता, इथं अशा प्रकारची ओटी ठेवायची आहे. या ओटीमध्ये सर्व साम साहित्य असतं. हे अशी बाजारात विकतसुद्धा भेटते, जिथे देव्याची सामग्री पूर्ण भेटते तिथे हा असं ओटीचं सामान मागितलं तर हे ओटीचं सामानसुद्धा भेटते. तसाच हा खण आहे, हा खणसुद्धा आपल्याला आईला वाहायचा आहे. अशी खणा नारळाची ओटी भरायची आपल्याला देवी मातेची. तसेच इथे एका प्लेटीमध्ये मी इथे पाच फळे घेतलेली आहे, त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पाच कोणत्याही प्रकारची तुम्ही फळं घेऊ शकता किंवा जर पाच फळे नसतील तर एका प्रकारचीच म्हणजेच केळी जरी पाच असतील ते सुद्धा आपण ठेवू शकतो. नसेलच तुमच्याकडे फळं अवेलेबल गाव खेडेगावात नाही मिळत तर तुम्ही जो जे काही फळं असेल तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही इथे पूजेसाठी ठेवू शकता. इथे हळदी कुंकू घ्यायचा आहे. तसेच इथे मी अगरबत्ती लावलेली आहे, बघू शकताय. इथे देवीसाठी थोडी साखर घेतलेली आहे प्रसाद म्हणून. इथे गूळसुद्धा घेऊ शकता तुम्ही देवीसाठी प्रसाद. काहीतरी असंच घ्यायचं आहे आपल्याला, दुसरं प्रसाद नकोच. आणि संध्याकाळी आपल्याला नैवे नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून दिवसभर असा प्रसाद ठेवायचा आपल्याला, साखरेचा काहीतरी असा गोड प्र पदार्थ आपल्याला ठेवाय ठेवायचा आहे. इथे मी दिवा वगैरे लावलेला आहे, इकडे धूप आहे लावलेला, तर बघू शकता. आणि अशा प्रकारे मी थोडी सजावट केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी अशी सजावट करून घेतलेली आहे. थोडी फुलाच्या पाकळ्यांनी सजवलेलं आहे, बघू शकताय. अशा प्रकारे आपले तिन्ही गुरुवार पूजेचे झालेले आहे आणि दोन गुरुवार आपले बाकी आहेत. नेक्स्ट गुरुवार हा आपला गुरुवार आठ डिसेंबरला, आजचा तिसरा गुरुवार आठ डिसेंबरला आहे, तर चौथा गुरुवार हा पंधरा डिसेंबरला आहे आणि पाचवा जो गुरुवार आहे आपला हा बावीस डिसेंबरला आहे. तर अशा प्रकारे यावर्षी पाच गुरुवार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा करून पाचही गुरुवार पूजा करायची आहे. तर यावर्षी आपल्याला पाच गुरुवार मिळाले नाही तर दरवर्षी आपल्याला चार गुरुवारच मिळतात, तर यावर्षी पाच आहेत. जर तुम्हाला काही अडचण आलीच तर तुम्ही एक गुरुवार म्हणजे उपवास करायचा त्या दिवशी आणि पूजा वगैरे दुसऱ्यांकडून करून घेतली तरीही चालेल. नाही जमलंच तर तुम्हाला नेक्स्ट जो समोरचा गुरुवार येईल तो गुरुवार पकडला तरीही चालेल. त्या दिवशी तुम्ही पूजा वगैरे करायची. आणि उद्यापन करायच्या वेळेससुद्धा जर तुम्हाला काय अडचण आली असेल शेवटच्या गुरुवारी तर तुम्ही त्यावेळेस न करता ने पुढच्या त्याच्या पुढच्या गुरुवारी पूजा वगैरे मांडून उद्यापन तुम्ही करू शकता, काही हरकत नाही आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे आता माझी पूजा वगैरे झालेली आहे. कशी वाटली माझी पूजा ही नक्की कमेंट करून सांगा. बघू शकताय अशी थोडीफार जास्त नको सजावट, पण थोडीफार अशी फुलाने वगैरे, कारण देवी मातासुद्धा आपली प्रसन्न होईल अशी आपण थोडीफार पूजा करायची आहे, थोडी सजावट करायची आहे फुलांनी. जसं तुम्हाला अवेलेबल झालेल तसं तुम्ही करू शकता. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.